मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा एकच प्रश्न आहे की आज नाश्त्याला काय बनवायचं, तर हा प्रश्न मी मिटवला आहे. आज आपण बनवतो आहे अतिशय सॉफ्ट जाळीदार असा दुधीचा ढोकळा. तुमच्याकडे सुद्धा हाच एक प्रश्न असेल की आमच्याकडे मुलं बिलकुलही दुधी म्हणजेच लौकी खात नाही, तर अशा प्रकारे जर ढोकळा बनवला तर त्यांना कळणारही नाही की तुम्ही हा ढोकळा लौकीपासून बनवला आहे. आणि सोबत बनवूया मस्त स्पायसी हिरवी चटणी. तर चला मग सुरुवात करूया. तर हा ढोकळा बनवण्यासाठी मधलं जे मिक्सरचं जार आहे त्यामध्ये 1 कपाला रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही बारीक किंवा जाड कुठलाही वापरू शकता, कारण आपल्याला याला मिक्सरमधून फिरूनच घ्यायचा आहे. रवा थोडा मिक्सरमधून फिरून घ्यायचं, याचं पावडर तयार करून घ्यायचं. एकदम जास्त पावडर होत नाही, पण थोडंफार असं पावडर होतं. आता या रव्यामध्ये आपल्याला दुधी टाकायची आहे. तर मीडियम साईजची दुधी घेतली होती, त्याच्यातली अर्धी दुधी मी वापरली आहे. दुधीचं साल काढून घ्यायचं आणि दुधीचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. दुधीसुद्धा आपल्याला 1 कपच घ्यायची आहे, ज्या कपाने आपण रवा मोजून घेतला होता त्याच कपाने. तर 1 कप दुधी ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची रव्यासोबतच. सोबतच 1 कप एवढं आंबटवाला ताक टाकायचं. जर तुमच्याकडे ताक नसेल तर अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी टाका. 1 इंच आल्याचा तुकडा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या. ढोकळा स्पायसी छान वाटतो हा, म्हणून मी जास्त घातले आहे, तुम्ही आपल्या आवडीनुसार घालू शकता. कढीपत्त्याची पानं, चवीनुसार मीठ, 1/4 टीस्पून हिंग, 1 चम्मच साखर घालायची आणि हे मिक्सरला फिरून घ्यायची. याची मस्त अशी सॉफ्ट पेस्ट तयार करून घ्यायची. बघा मस्त हे ढोकळ्याचं बॅटर तयार झालं आहे. तर आपल्या ढोकळ्याला दुधीचा कलर यावा म्हणून यामध्ये फक्त 1 चिमूट एवढी हळद टाकायची आणि परत मिक्सरला फिरून घ्यायचं. जास्त हळद घालू नका, नाहीतर ढोकळा पिवळा होईल. आणि फिरवल्यानंतर 10 मिनिटांसाठी हे बॅटर रेस्टला ठेवायचं. चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, आलं, हिरवी मिरची, भरपूर असा कोथिंबीर, एका लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, 1 चम्मच साखर, थोडं पाणी घालायचं आणि हे मिक्सरला फिरून घ्यायचं. आणि या ढोकळ्यासोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी चटणीसुद्धा तयार झालेली आहे, ही पण बाजूला ठेवून देऊ. आता ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला भांडं तयार करायचं आहे. त्यासाठी मी मीडियम केक टीन घेतला आहे, त्याला ऑइलनी मस्त ग्रीस करून घ्यायचं. तुम्ही हा ढोकळा ताटामध्ये, अगदी कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा बनवू शकता. स्टीमर तयार करायचं आहे, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी जुनी कढई घेतली, त्यामध्ये पाणी टाकलं, एक स्टँड ठेवायचं आणि 5 ते 10 मिनिटं पाणी बॉईल करून घ्यायचं. पाणी बॉईल होईपर्यंत एका मिक्सिंग बाउलमध्ये हे ढोकळ्याचं बॅटर काढून घ्यायचं. बघा एकदम मस्त हे ढोकळ्याचं बॅटर राईस झालेलं आहे, यामधला रवा मस्त फुलला आहे. यामध्ये आता 1 टेबलस्पून एवढं शेंगदाण्याचं तेल टाकायचं आणि हे तेल मस्त यामध्ये मिक्स करून घ्यायचं. यामुळे ढोकळा मस्त सॉफ्ट बनतो. तर अशा प्रकारे पूर्णपणे तेल ढोकळ्यांच्या बॅटरमध्ये मिक्स करून घेतल्यावर यामध्ये 1 टीस्पून एवढं फ्रूट सॉल्ट किंवा 1 जी छोटं पाऊच असतं इनोचं ते घालायचं. पाणी वगैरे घालायची गरज नाही ॲक्टिवेशनसाठी. ताक घातल्यामुळे एकदमच लाईट आणि फ्लफी हे ढोकळ्याचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हे बॅटर तयार केलेल्या ग्रीस टीनमध्ये टाकून घ्यायचं. इकडे बघा, पाण्याला सुद्धा मस्त उकळी आली आहे. हा डब्बा या स्टीमरमध्ये म्हणजे कढईमध्ये ठेवून घ्यायचं. झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर याला 15 ते 20 मिनिटं वाफ काढायची. 15 ते 20 मिनिटानंतर चाकू टाकून चेक करायचं. क्लिअर निघत असेल चाकू तर ढोकळा तयार आहे. हा ढोकळा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यावर यामध्ये तडका घालायचा, ज्यामध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता, पांढरे तीळ आणि मोहरी घालायची आणि हा तयार केलेला तडका ढोकळ्यावर टाकून घ्यायचा. छान पसरून घ्यायचा पूर्ण ढोकळ्यावर. या तडक्याची टेस्ट यायला पाहिजे. थोडं मिरची पावडर असं वरून डस्ट करून घ्यायचं. तुम्ही लोणच्याचा सुका मसालासुद्धा डस्ट करू शकता आणि बारीक चिरलेला कोथिंबीर पण थोडा टाकून घ्यायचा. आणि आता या टीनचे जे साईड आहे ते पहिले चाकून लूज करून घ्यायचे आणि आपल्या आवडत्या शेपमध्ये हा ढोकळा कापून घ्यायचा. एकदम इझिली टीनमधून निघतो आणि अतिशय मस्त अशा कापलासुद्धा जातो. फक्त थंड होऊ द्यायचं पूर्णपणे आणि नंतर कापायचं. आणि बघा, अतिशय जाळीदार आणि सॉफ्ट असा हा ढोकळा तयार झालेला आहे. हा ढोकळा खाल्ल्यावर कोणी म्हणणारही नाही की हा ढोकळा तुम्ही दुधीपासून बनवलेला आहे. आणि या स्पायसी चटणीसोबत तर खूपच मस्त लागते. तर मी तर म्हणेल की एकदा तरी नक्की बनवा आणि आपल्या घरच्यांना खाऊ घाला, कारण त्यांना बिलकुल ओळखू येणार नाही की हा ढोकळा तुम्ही दुधीपासून बनवला आहे. टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर नक्की ट्राय करा.